नमस्कार मित्रांनो, मावळ शक्ती यूट्यूबवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत गावाकडील दहीहंडी आणि शहरामधील दहीहंडी. मित्रांनो, आज दहीहंडी धार्मिक आणि सांप्रदायिक पद्धतीची राहिली नाही. मित्रांनो, त्याला स्पर्धेचं स्वरूप निर्माण झालं आहे. तरी चला पाहूया मावळ शक्तीवर दहीहंडी महोत्सव.
नाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय. अगण्या गुणा गोचरा अनामा संग अक्षरादी कारणात्मया अमानुषा विच्छा छेदना आनंद रूपा आनंद सदना अभेदा बोधा मळ पूर्ण आदि मुळा व्यक्ता सर्वातीता सर्वता गुणसागरा गुणज्ञा आम्ही सकल सुर तवाज्ञा पाळोनिया राहतो. ऐसी स्तुती करुणी जाना देव पावले अंतर्दाना आनंद न माये मना सुरवरांच्या तेजवा. कंसास रात्रंदिवस लागला आठव्याचा निज ध्यास आठही प्रहर तयास आठवयास दुजे नाही. द्विती प्रती कुशे कंस गर्भाशी किती झाले मास त्या म्हणती संपवयास नऊ मासावधी तोडियो. आपण येऊन कंसासुर उभा राये देवकी समोर तव ते आनंद रूप साचार चिंतानु मात्र नाहीच. नासाग्री ठेवून दृष्टी कृष्ण रूप पाहे सृष्टी कृष्ण रूप पाहे पाटी पोटी बोलता ओटी कृष्णचे. कृष्ण रूप आसना बसन कृष्ण रूप अन्न पान कृष्ण रूप दिसे सदन भूषण संपूर्ण कृष्ण रूप. पृथ्वी आप तेज वायू निराळ कृष्ण रूप दिसे सकळ स्थावर जंगम निर्मळ गणनीय रूप सदस्य. पुढे उभा कंस देख निर्भय देवकी सुरेख महेशा पुढे मशक तैसा कंस भासदसे. इंद्रा पुढे जैसा रंक की ज्ञानिया पुढे महामूर्ख की केसरी पुढे जंबुक की सूर्या पुढे खगोतपे की हिंसका पुढे बक कोकिळा पुढे काग की विप्रासमोर मांग तैसा खळ उभा येते. की नामा पुढे पाप देख की वेदांता पुढे चार्वक की शंकरा पुढे मशक की मिनकेतन उपजैसा की पंडिता पुढे आजा पाळक की श्रोत्या पुढे हिंसक की वासुकी पुढे मुशक लक्षण पाहू पातला.
की अग्निपुढे तृण, की ज्ञानिया पुढे अज्ञान, की मावाताशी आडवे पूर्ण जलदाजळ जैसे का. ऐसा कंस देवकी पुढे शिस नियाळूनी पाये निवाडे, तव तेज चतुर्भुज रूपडे शंखचूड दिसते. न दिसे श्रेयची आकृती, परमदे दिव्यमान विष्णू मूर्ती, आरक्त नेत्र सुदर्शन हाती ऊर्ध्व असे गिळीन सावळे, कंस रागे फिरवी डोळे आल्या गेल्यावरी पै. आता श्रीकृष्णाचा जन्मकाळ पाहो आले निर्जर सकळ, दुदुंबी नाद निराळ तुमले ते दवा. विमानाची झाली दाटी, वाव नाही नभा पोटी, करीत देव सुमन वृष्टी आनंदी पोटी न समाये. वर्षा ऋतू श्रावण मास, बुद्धाष्टमी कृष्ण पक्ष, अवतरला कमलदलाक्ष रोहिणी नक्षत्र ते दिवशी.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
सोमवंशी अवतार म्हणून साधिला म्हणून साधिला चंद्र पुत्रावार, झाला शशीचा उद्धार सूरजास शशी. मध्यरात्री अष्टमीस देवकी पुढे परम पुरुष, चतुर्भुज ऋषिकेश निमासुर डोळसपे. आठ वर्षाची मूर्ती असंभावे पडली धुती, ते जे दश दिशा उजळती ते ते लपिला शशी सूर्य. पदकमलीचा आपोद सेवावया, भ्रमरी झाली क्षीराब्दी वनया, सर्व कारण विसवे पाया कृपण जैसा धनाते. भागीरथी चरणी उद्भवली, सागरी ते एक झाली, परिणवी संभे विज मुळी कदा काळी सुटेना. रेखा ऊर्ध्व मार्ग दावी बोधन तपती. प्रयागी मोक्ष ठेविता देह, तिथीच्या श्रवणे होय विधेय, भावे माघ मासिनी संध्य त्रिवेद माधव सेविजे. त्या प्रयाग जाता कष्ट हा ध्यानीच होतो प्रगट, या प्रयागी निळकंठ क्षेत्र संन्यास घेत पै. वाकी नेपुरे तोडोर करीत यावरी गजर, पोटरिया जंगा सुकुमार श्याम सुंदर दिसती. तिथे सरळ कर्दळीचे गर्भस्तंभ, की गरुड पासूचे उगवले कोंब, ती शोधून या सुनळ नभ जाणू जंगा होतिल्या. ती मिळोनी सहस्र सौदामिनी शीतळ होऊनी पीत वसनी, जडल्या चंचलपणी टाकुनी परिहागणी सर्वदा. कंठी मेकळेचे तेज आगळे, दिव्यरत्न मिरवती सुडाळे, ती एक हारी सूर्यमंडळे हरी जगनी जडियली. नाभी वर्तुळ गंभीर जैसा का बाळ भास्कर, तेव्हा उद्भवला वृत्तवक्र सृष्टीची अधिकाळी. उदरी त्रिविळी सुकुमार कौस्तुभ तेजे जाके अंबर, वैजयंती मुक्तहार चरणांगुष्ठ पर्यंत पै. वृक्षवल्ली श्रीवत्सलांछन सव्यभागी शोभायमान, वामभागी श्रीकेतन वास्तव्य स्थळ श्रीचपै.
शंख चक्र गदा पद्म चतुर्बाहु उत्तम उत्तम की धर्मार्थ मोक्ष काम चारी पुरुषार्थ उभारिले. पांघरला जो पितांबर जडित पल्लव मनोहर की ते निरूप सहस्र कर अवतरला भासतसे. चांदणी शोभे शुद्ध निराळी तैसी उटी अंगी शोभली की इंद्र निळगवसनी घातली काश्मीराची सुरंग. कंबुकंठ विराजमान नासिक सरळ सुवास वदन मंदस्मित झळकती दशन चंद्र तेज उणे पै. की सर्वही आनंद मिळून हरिमुखी वसती अनुदिन त्रैलोक्य सौंदर्य विलसावून तेथेची गोळा झाले. कुंडले तळपती मकराकार तेजे लखलविले अंबर मद वाटे शशी दिनकर हरित श्रोत्री लागले. कुंडलाची दिव्य दीप्ती गंडस्थळी झळके ज्योती कुंडला सगर्ण शोभविती कर्णाची दीप्ती विशेष. कृष्ण तनूच्या सुरवाडे अलंकाराची ब्रह्मा चढे कपाळी टिळक निवाडे मृगमदाचा सतेज. कल्पांतीचा सूर्य प्रगटला तैसा मुकुट तैसे आगळा वरी दिव्य मणी मिरवला तो वर्णिला नवजाय. बाहुदंडी कीर्तिमुखे हस्तकंकण दिव्य सुरेखे मुद्रिकाचे तेज झळके चपळवणी विशेष. ऐसा एकाएकी बंदिशाळे देवकी देखे वन सावळे जीवाचे लिंब लोण केले हरिवरुणी तेवा. आनंदन माये अंबरी म्हणे भक्तवत्सला श्रीहरी तू माझी या निजोदरी पुत्र होऊनी अवतरे. तू विश्वंभर बहुतोर पण लोक म्हणते माझा पुत्र ऐसा होई तू राजीव नेत्र आळी माझी पुरवावी. हरी म्हणे ते वेळा मी बाळ होईना वलिळा परिमद केवळ माझे उदरी जन्मला. पहिला प्रताप विसरली बाळ देखून घाबरली असंभाव्य प्रभा पडली बंदिशाळे न समाये. रात्र झाली दोन प्रहर वासुदेवाशी उठवी सुंदर निशब्द जाईल बाहेर तरी कंस धावेल पै. कोठे तरी कृष्ण लपवावा बाहेर तर्क कळून द्यावा मौनेची हृदय धरावा तरी लाभेल कृष्णा. वसुदेव लवलाय धाविनला श्रीकृष्ण द्वयी हृदय धरिला म्हणे कोठे लपवयाला न झाकिला न जाय. सूर्य काय मुष्टीत झाके चंद्र न लपे कदा काके ऐरावत शक्राचा देके लपे कैसा पर्णकुटी. सिंधून मावे रांजणी बोचक्यात न लपे कदा अग्नी मेरू काकेशी घालुनी कोण लपवेल सांगपा. मूर्खा माझी पंडित अभाग्यात श्रीमंत चिलिंबा माझी प्रतापवंत शुक्ल कैसा झाकेपा. लवणाचा घटतोर आवरू न शके गंगापुर वानरा पडत तेने लोकाते न सांगवे. तो हळूच बोले देवकी बोला हा कृष्ण करी श्वासवदन मातेकडे पाहुण्या. तो चौदार वाटाये वेळे दृढ कुलुपे ठोकिले खिळे जवळ येता घननिळे पाय स्पर्शिली कपाटे. तत्काळ उघडली चारी द्वारे रक्षक व्यापिले निद्रा भरे वसुदेव चालिला त्वरे कोणी दुसरे आढळेना. वर्षती पर्जन्याच्या धारा तो फणींद्र धाविनला त्वरा विशाल फणा ते अवसरा कृष्णावरी धरिल्या. खाली पिता नेत्र राजीव नेत्र भोगेंद्रवरी झाला छत्र वेगे पावला यमुना तीर तो महापूर भरलासे. मागे पुढे वसुदेव पाये म्हणे येते काय करावे उदका माझी लवलाय बाळ घेऊन संचरला. जो जो उचली कृष्णा ते तो तो जीवन वडे चढुते स्पर्शावया जग जीवनाते यमुने ते आल्हाद. वरी उचलिता माधवा अकंठ उदक झाले वसुदेवा. वसुदेव म्हणे कमळाधवा वैकुंठापती धावे का. ते वेळी पुत्र की कन्या नाही ओळखिली रात्री भागी ते देवा. रागे भोवंडी दुराचारी आपटावी जवळ शिळेवरी तेव्हा ते महाशक्ती झडकरी गेली अंबरीश निष्ठुनिया. सहस्र कडकती चपला तैसा प्रलय तेव्हा वर्तला. कंस भयभीत झाला म्हणे वैरी गेला हत्तीचा. कंस जव वरती पाये तेव्हा ते महाशक्ती तळपत हाये. तेजे अंबरी न समाये बोले काय कंसाशी. अरे मुडा दुराचारा महामलिना खळा निष्ठुरा तुझा वैरी पामरा पृथ्वीवरी वाढतसे. ऐकताची ऐसे वचन धगधगले कंसाचे मन. शक्ती गेली अदृश्य होऊन कंस आला मंदिराशी. श्रोती व्हावे सादर पुढे कथा मनोहर. गोकुळा गेला जगदुद्धार पैसा चरित्र तयाचे. श्रीकृष्ण कथा मुक्तमाळा सभाग्य श्रोते हो घाला गळा. ब्रह्मानंद श्रीकृष्ण पुतळा धन्य गोकुळा करलतो. तुमच्या हृदय गोकुळी शांती सुदे जवळी शेजे पौडला वनमाळी पुराण पुरुष तोपा. ब्रह्मानंद म्हणे श्रीधर धन्य ते गोकुळ पवित्र. येथे अवतरला यादवेंद्र त्रिभुवन सुंदर जगदात्मा. होऊन आपण माया आपटावी जो धरुण तव ते हातीची निसटली. इति श्री हरिविजय ग्रंथ समंत हरिवंश भागवत विचक्षण परिशोत्र संत तृतीय अध्याय घोडा. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय.
वर फुलटो फुलटो पाटा सरळ ठेवू. घे, कृष्ण घे, कोण कृष्ण म्हणायचं? अर्जुन घे, धर्म घे, असं काही नाव घ्यायचं का नाही?
कृष्ण घ्या. ठेवा आता.
तुम्हाला सगळ्यात लावा.
लावा.
गोपाल कृष्ण भगवान जगपती आईचा बाबूबाचा दत्ता महाराज की जय.
आणि इकडं फुलं लाव ना.
एवढं काय राहत नाही. अगरबत्ती आहेत का?
पहिल्या दिवशी जन्माला बाळ
दिवशी लावून काळा काने कुंडाली मोत्याच्या माळा गंध केशरी कपाळी टिळा जो बाळा जो जो रे जो.
नमस्कार मित्रांनो, मावळ शक्ती यूट्यूबवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज कृष्ण जन्माश्टमी. मित्रांनो, कृष्ण जन्माश्टमी निमित्त आज लोणावळा शहर अ, दहीहंडी लोकोत्सव दोन हजार पंचवीस मानाची पहिली दहीहंडी. मित्रांनो, अकरा लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव सामायिक बक्षीस ठेवण्यात आले आहे. तर मित्रांनो, आज लोणावळा शहरामध्ये दही दहीहंडीचा आनंद उत्सव पहा, आनंद घ्या. जय हिंद.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार बाबा.
आज लोणावळा शहरामध्ये तुम्ही दहीहंडीसाठी आलात, तरी आज तुमचं हे किती वर्ष आहे मित्रांनो?
हा, आमचं चौथं वर्ष आहे आज इथलं.
चौथं वर्ष आहे.
हा,
याच्या अगोदर म्हणजे तुम्ही किती थरापर्यंत सलामी दिली?
सात.
सात थरापर्यंत.
हा,
यावर्षी किती लोकांचा समूह आहे तुमचा?
आमचा कमीत कमी शंभर ते दीडशे जणांचा समूह आहे.
दीडशे जणांचा समूह आहे.
हा,
दादा, तुमचं एकदा पथकाचं नाव आणि तुमचा गावाचं नाव.
गावदेवी सोमजाई माता अं, गोविंदा पथक राठवडे साईबाबा नगर खोपोलीवरून आलो आता आम्ही. हा, आम्ही दरवर्षी पहिली सलामी इथं देतो आणि नंतर बाकीच्या सलाम्या.
दादा, तुम्हा सर्वांना माझ्या मावळ शक्ती यूट्यूबकडून हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय.
या ठिकाणी बॉडी शो ज्यांनी केलेला आहे गोविंदांनी, त्याला ओम फिटनेस क्लब यांच्या वतीने श्री बालाजी पाटील आणि ओंकार पाटील यांच्या वतीने या ठिकाणी रोख रक्कम देण्यात येत आहे. चला, धन्यवाद. या ठिकाणी यानंतर तिरंगा गोविंदा पथक गाण्याला तिरंगा गोविंदा पथक तयार राहायचंय.
या ठिकाणी तिरंगा गोविंदा पथकाला सन्मानित करण्यासाठी मनीषाताई बंबोरी, त्यानंतर राजेशजी मेहता, मंगेश अगरवाल, मंगेश अगरवाल, राजेशजी मेहता, मनीषाताई बंबोरी आणि आणि धीरज घारे यांनी कृपया यायचं आहे. या पुढे धीरजजी या. दत्तगुरु गोविंदा पथकाची शानदार सलामी आणि सहा थराची अतिशय उत्कृष्ट सलामी. आणि यावर्षीची थीम आहे आरोग्यम धनसंपदा, sound mind in sound body. आपलं शरीर चांगलं असेल तर त्या चांगल्या शरीरात चांगलं मन वास्तव्य करतं, वास करतं. म्हणून आपली आपलं शरीर हे चांगलं आपण ठेवलं पाहिजे. ज्यांची नावं पुकारले त्यांनी समोर यायचं आहे या ठिकाणी त्यांना सन्मानित करण्यासाठी. आहे Mavalvarta foundation, Lonavala C S T cable network, Shri Swami Samarth promoters and developers, सर्व राजकीय पक्ष आणि पत्रकार सुद्धा. आदर्श गोविंदा पथकाला
हो छत्रीवाले दादा, तुम्ही साईडवाला, मला काय शूट करता येत नाही.
थोडं बाजूला व्हा तुम्ही साहेब, थोडं बाजूला घ्या ना,
छत्री छत्री काय भिजणारच.
थोडं बाजूला बाजूला प्लीज. आदर्श गोविंदा पथक. त्यानंतर नूतन बाबले मंडळाने तयार राहायचंय सन्मानासाठी. नूतन बाबले मंडळ चला पुढे.
पुढं साईज आहे जोडी जोडी वय तू पुढे उभं राहायचं. म्हणजे मागाशी कसं उभा होता तन्मय, तू आणि संतापे पाठीमाग शिडी ह्याच्या पाठीमाग हाईट जरा हाईट कमी पडली तुझ्या खाली कडीला घे आणि तू बस सोडून जायचं नाही तो आकाश. हा कडी पाय.
नूतन बावड्यानंतर न्यू भारत गोविंदा पथक, न्यू भारत गोविंदा पथकाने सलामी द्यायची आहे. न्यू भारत आणि न्यू भारत नंतर किशोर, न्यू भारत नंतर किशोरने जायचंय. आता जरा न्यू भारतवाल्यांनी जरा जरा गाणं लावा आणि सेफ्टी बेल्ट लावूनच वर जायचं आहे. न्यू भारत गोविंदा पथक शेवटचा जो गोविंदा पथक आहे त्यांनी सेफ्टी बेल्ट लावायचा आहे. हे इच्छा आहे तिकडे झालं बघा. आपला पूर्ण पुन्हा सर्वांनी जोरात टाळ्या वाजवा. त्याला तिकडे बॉडी शोला जायचं तिथं त्यांनी समजतं, तिथं बॉडी शोचा प्लॅटफॉर्म आहे, तिथं बॉडी शो करतो.
हा व्हिडिओ आपणास आवडल्यास मावळ शक्ती या यूट्यूबला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.